हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी जात आहे आता. खूप सारे भांडे साचलेले होते, म्हणजे खराब झालेले, तर ते देऊन नवीन भांडे घ्यायचे आहे. आणि माझ्या मैत्रिणीने काल ड्रेस घेतलेला, तर तो चेंज करायला जाते. चला जाऊया. भरून भांडे निघालेले आहेत, खराब झाले होते. त्या दुकानात आलेली आहे भांडे चेंज करायला. देखिए, पैसा लेके आई, कुछ बर्तन तो मिला नहीं. अभी जा रही गई हूँ मैं साड़ी की दुकान पे ड्रेस चेंज करने के लिए. अभी ड्रेस चेंज करती हूँ फिर से. फिर ड्रेस चेंज करके वो भाभी ने साड़ी ले ली. साड़ी तो है, देखो, बहुत मस्त साड़ी है. अभी नहीं डाली, अभी कल डालो. हाँ.
देखो, अभी बोलेंगे.
तंग कर रहा है चप्पल लेने के लिए. देखो,
हम लोग
उनको ये चप्पल पसंद आई है. देखो कैसी चप्पल है, मस्त है, खूपच सुंदर चप्पल आहे, बघू शकता.
खाने में अच्छा लगता है.
सिंगाडा.
सिंगाड़ा.
चला, परत एकदा शॉपिंग थोडीफार करून आलेली आहे सगळी. भाभी गेली तिच्या घरी, ब्लाऊज होता शिवायला टाकला. तर आता भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.